So hey guys, good morning, welcome back to my YouTube channel. तर आजचा दिवस आहे आपला गणपतींचा तिसरा. सो मी जिममध्ये पण आता थोडासा एक दोन फुटेज घेतले, ते फुटेज मी याच्यानंतर ॲड करणार आहे. तर आता आम्ही घेणार आहोत आता आरती. आरतीची व्हिडिओ करायला कोण असलं, कोणच नसते धरायला मोबाईल, म्हणून आरतीच्या व्हिडिओ काही टाकत नाही. सो पूर्ण ब्लॉग कंटिन्यू राहा. आज गौरींच्या पात्र्या आहेत. सो मी गेलो तर त्या पण व्हिडिओ टाकीनच किंवा पूजाला वगैरे घ्यायला सांगेन तिकडचे फुटेज. सो पूर्ण ब्लॉग कनेक्ट राहा, कंटिन्यू राहा. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटसेंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न जडित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना फुलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मल वाहे झुलझुला. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती वाळू भावती वाळू तुझ कर्पूर गौरा, जय कर्पूर गौरा, जय देव जय दुर्गे दुर्गड भारी दुर्विण संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वर्ते तारके, युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी ब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडु. आई आले आमची. आई बोलतो का मी राहायला आले. आईला सांगलं राहा ना बिंदास तू. मग तर मी आता आलेलो आहे आत्यांची तर ना, रोजच्या प्रमाणे इथे आहे साई. इथे डुगू काय करतय? अ डुगू, अय, काय करतय? भूत बघत का बाबा? काय? हाय गाईज बोल.
इथं पूजा, रश्मी, मनी, इथं गणपती बाप्पा. आणि इकडे किचनमध्ये बघूया. किचनमध्ये आज त्याचा काही नुसती रोज जेवणच बनवीत असतं वाटतं.
मग काय करू?
इकडे भाजी चालू आहे.
हे पण निवदाला डांगराची भाजी.
वहिनी इथं शिरा बनवलाय.
शिरा केलाय. शिरा खा, शिरा खा.
मी आता शिरा खातो, बघू कसं झालाय.
मस्त झालं बघ.
आता मी घेतले शिरा खायला, एक नंबर झाले. सपनानी बनवले आणि हिनी माझा शिरा इथं सांडवला. जा पहिले झाडू आण, जा जा आण. हा तुला आता समजला, जा झाडू, जा झाडू आण जा पटकन. मस्त झाली शिरा. हा
अरे का
हा कार टाकला कार
गपरा.
कार आता टाकला. कामवाली बाई नाही आई. हा आहे बाप्पाचा नैवेद्य. चल मम्मी ठेवायची ना, मम्मी चालली ठेवायला. मम्मीने अजून तयारी नाही केली, तशीच आहे.
कसं वाटतंय? चिंबोरी मोऱ्या चालायचं ना आपल्या वरती तिकडं.
गौरी येतील म्हणून इथं काही पावला उठवत आहे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न जरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फळभर वंदना, प्रार्थितो तुला जोडुनी करा, प्रार्थितो तुला जोडुनी करा, दे दयानिधे श्री गजानना, दे दयानिधे श्री गजानना. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव विद्या सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं. मामा आणि मामी आलेली आहे आमची, बारका मामा आणि बारकी मामी. आणि ही शायनिंग आलेली आहे, ती बघा लगेच केस उडवलं. हा ताटन जेवतं लगेच. मामीनी बघा काय काय बनवून आणले.
शंकरपाळ्या खाऊन बघा हो का कशा झाल्यात. एकदम थोड्याशाच बनवल्या.
नाही बरोबर झालं.
नाही बरोबर झाल्या, नाही.
काय आहे ते?
अरे दोनच लाडू, चार माणसं आहे आम्ही.
अर्धा अर्धा खायचं असतं ते. आणि आम्ही पण केलं तर हो. बाबा. केलं पाणी सोडलं का?
एक प्रसाद ठेवायला एवढी जण, 1 2 3 4 5 जण. आणि शायनिंग नुसती मध्ये मध्ये घेते, तिला वाटतं व्हिडिओ घ्यावा म्हणून.
मी पण केले, मी केलं म्हणून
म्हणजे असं सांग ना, मी पण केलंय.
मी पण केले. कोणाला काय बनवायचं असेल तर मला सांगा.
का मोलीच आहे, तुम्हाला माहिती ना, मागच्या ब्लॉग मध्ये पण बोलतोय भांडी घासायची असतील तर कोणी सांगा.
बाबू जाऊन सांगत.
हा, घे.
Bye bye.
आता मी कोणला चालले?
आता मी कोणला चालले?
बोल जोरान.
कोणला चालले मी?
हा, उद्या आमची तर बोल.
उद्या आमची तर गौरी आहे.
गौरी आहे. या सगळ्यांनी
या सगळ्यांनी जेवायला.
जेवायला. हा.
Okay bye.
Okay bye. तर गाईज मी अर्ध्या व्हिडिओ ज्या क्लिप टाकलेल्या आणि त्या वहिनी शूट केलेल्या आणि तिकडे जेव्हा पात्रे आणायला गेले तेव्हाच्या. आणि आता इथे घेतले गौर बांधायला.
लगेच आहे, लगेच.
अण्णा आणि आई गौर बांधते इथं. पूर्ण फायनल रिझल्ट जेव्हा म्हणजे जेव्हा गौर रेडी होईल तेव्हा मी दाखवीन आणि अर्धी अर्धी मध्ये मध्ये दाखवीन. आमच्या वहिनी बघा रात्रीचे केस विचारतात,
टाइम नाही भेटला.
काम करत असताना दिवसभर. तर काही आमच्या सपना वहिनी बघा, दुसऱ्या दुसऱ्या सपना वहिनी आमच्या या या गौरीचा मुकुट आहे. इकडं आमची गौर रेडी होते अर्धी, इकडं आत्या, इकडं आमचा पोता, इथे रश्मी आंघोळ नाही घेतली कालपासून.
पारोशी उद्या
हा रश्मीने आंघोलीची गोळी खाल्ली.
खाली खाली गेली असावी.
जरा वरती गेली.
हा, तुम्ही खाली जाते.
ठीक आहे, आता बघा ना.
काय?
एकच आहे.
काय लवकर घेतला का?
चारच पडतात ना?
बेटा मी सातलाच घेतला होता.
1, 2, 3, 4.
मला काय
3, 4.
काय गाई?
ना त्याला काय शेत
आणि कर, आणि कर.
इकडचं वास का?
तिथं काय गाडी नदी बायला जाऊ.
नमस्कार.
हा वरी माहित आहे ना, लवकरच करतो ती. दुपारचीच केली.
बस
बस झालं.
पाववाले ना.
तर काही तुम्ही बघू शकता, सपना वहिनी नंबर 2, सेम सपना वहिनी दिसतात.
बघू बघू बघू.
बघा बघा बघा, सेम सपना वहिनी.
हे बघा.
हे बघा, हे बघा कुठे?
आरबी दे बघ. ती घालू ना ती पितल्याची एकच आहे आणि त्या तीन येतील अजून.
कुठल्या त्यातल्या ना?
हा,
आणि इथे नाही ना बांगड्या?
तिथे तीन येतील, ते वरती घेऊ मुकोड्याच्या हातात ना. जसा तुला हात बांधायला नाही भेटायचा.
रबर बांधल्यावर बाहेर वरती तशी.
मोठ्या घालल्या ना, मोठ्या घालल्या ना माझ्या
हा.
असती हो. तिने
थांब जरा, थांब जरा.
लांब वर नको एरिया हात येतो. आता ह्यो म्हणून घालायला.
ढोलकी हो कशी वाजवली.
रबर आता बघ.
ऐक ना,
तू वर नको, तू वर नको थांब.
मी वरीत नाही बघ. बस, घालते पितल्याची.
आता काय रबर बांधायला पाहिजे का लागल?
घालायला लावते बांध.
पितल्याची घ्या, पितल्याची घ्या. ती नाही ते
किती कर सोड आहे.
आईला हा, आता बरोबर.
रबर टाकू दिशी, रबर टाकू दिशी.
टाक मारते जास्त निघला मग.
टाकलं बरं मग
अरे, नीट काढा ना ब्लॉग.
तू माझा काढतोय, तुला माहित नाही तू तो चॅप्टर.
सिंगल यांना
चौकास.
माहित नाही तू अण्णा किती चॅप्टर आहे.
भेटेल आता लगेच ब्लॉग बघून बघ. लाईक, कमेंट, शेअर, बाकी काय नाही.
तुझं वरू असं वरू.
बस, एक बांगडी झाली ही, थोडक्यात एक बांगडी झाली.
त्याच्यावरती काय?
थांब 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 इकडं.
घाल लवकर.
तर काही आमची गौर रेडी झालेली आहे, बघू शकता.
बघ बघ.
इकडे काय चालले या?
आमची इथं तारीख झाली, तुझी तारीख तू का होतं काय माणसाचं हे होतं नाही तर मग याने दिला पप्पांचा पवीच्या एक लात मारली.
द वुमन. तर काही जातात आमची गौर वगैरे बांधून झालेली आहे आणि मी इथे ब्लॉग एंड करतोय. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.